नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पुण्याच्या सुसंस्कृत शहरात मराठा आरक्षणाचं वादळ येऊन धडकलं, तरीही शिंदे सरकारला जाग येताना दिसत नाही. वास्तविक हे मराठा आरक्षणाचं जल्लोष नसून हा आक्रोश आहे, तरी या मराठ्यांचा आक्रोश शिंदे सरकारच्या कानाला ऐकू येत नाही का, असा सवाल आता मराठा आंदोलनकर्त्यातून विचारला जातोय. मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा आज पाचवा दिवस. मजल दर मजल करत मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात निघालेला मोर्चा आज पुणे शहरातून मुंबईकडे रवाना होणार आहे. काल पुणे येथे मुक्काम असताना संपूर्ण पुणे हे भगवेमय झाल्याचं चित्र आपणाला पाहावयास मिळत होते. त्यामुळे राज्यातील अनेक जाणकारांचा अंदाज होता की त्रिमूर्ती सरकार हा मोर्चा पुण्याचा विसावा ओलांडून देणार नाही. मात्र त्यापूर्वीच महत्त्वाची बैठक घेऊन सकारात्मक निर्णय घेईल, मात्र तसे होताना दिसत नाही. त्यामुळे काल आंदोलनातील कार्यकर्त्यांशी मनोज जरांगे यांनी संवाद साधत काही विषयांवर चर्चा केली. यामध्ये कार्यकर्त्यांना संबोधित करताना ते म्हणाले की, मी असो किंवा नसो, आंदोलन हे सुरूच राहिले पाहिजे. मित्रांनो, याचा अर्थ काय असू शकतो? काय शिंदे सरकार भाजपीय डाव करून जरांगेंना दगाफटका करून ताब्यात घेणार का? तर याचं उत्तर भाजपच्या राज्यात काही घडू शकतं. त्यासाठीच जरांगेंना आता चिंता वाटू लागली आहे, असाही अर्थ निघू शकतो. तसेच आंदोलनातील कुणाला कोणी अडवण्याचा किंवा त्रास देण्याचा प्रयत्न केला तर थेट मंत्र्यांना घेराव घाला, असा देखील सल्ला जरांगेंनी कार्यकर्त्यांना दिला आहे. त्यामुळे जरांगेंना या आंदोलनाचं सरकार काय करणार याची थोडी तरी कल्पना आली असल्याची शक्यता असू शकते. सरकारने नुकतेच मराठा सर्वेक्षणाचे काम युद्ध पातळीवर सुरू केल्याचे आज दाखवत आहे. मग हेच काम मागील 7 महिन्यात का करू शकले नाहीत, असा सवाल देखील मराठा कार्यकर्त्यातून आता विचारला जातोय. त्यामुळे या सगळ्या परिस्थितीवरून त्रिमूर्ती सरकार दिशाभूल करतंय का, असं देखील बोललं जातं. खरं सांगायचं झालं तर हा कोट्यावधीचा आक्रोश शिंदे सरकारच्या कानी ऐकू येत नाही का? ऐकायला येतच असेल तर मराठ्याच्या कोणत्या शांततेची हे सरकार वाट बघतंय? तर याचं उत्तर काहीजण असेही काढतात की हे सरकार मराठा समाजाची फसवणूक तर नाही करणार ना? तर यासाठी सरकार कोणत्या तरी घटनेची वाट बघतंय का? या सगळ्या जर तरच्या गोष्टीतून एकच गोष्ट जाणवते आणि ती म्हणजे सरकार आजही शांत आहे, निमूटपणे बघत बसलंय. त्यामुळे त्यामागे काहीतरी शिजतंय हे नक्की.